एरंडलला गेलो, जामनेरला गेलो, बोदवडला गेलो, पाचोऱ्याला गेलो, सगळीकडे अतिशय चांगला रिस्पॉन्स मिळतोय. कार्यकर्ते बेसिक जो काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेसमधला जो एक प्रकारचा नाजूकसा संघर्ष असतो, तो संघर्षच झटकून दिल्यासारखा की आपण एकत्र होऊनच लढायचं आहे, नंतरचं नंतर बघू, पण आधी लढाई जिंकू, ही जी भावना दिसते ती भावना कौतुकास्पद आणि आनंददायी आहे.
रावेर मतदारसंघात रक्षा खडसेंची उमेदवारी जाहीर केली नाथाभाऊंनी आता थोड्या वेळापूर्वी, तर राष्ट्रवादीची काय रण रणनीती बदलायची शक्यता आहे का?
मी आपल्या प्रचार, आपली रेषा मोठी करण्याचा आमचा प्रयत्न आहे. दुसऱ्याची रेषा कितपत आली तर याच्याकडे लक्ष द्यायला वेळ कोणाला आहे? रक्षा आली काय आणि सुरक्षा आली काय, आम्हाला काय करायचं?
त्यांच्या अंतर्गत राजकारणाचं म्हणजे गट गटबाजी जी आहे त्यांच्यातली, त्याचा फायदा घेण्याचा आपला काही.
भाजपामध्ये जेवढे गट आहेत ते मला वाटतं कुठल्याही राजकीय पक्षामध्ये नाही. महाराष्ट्रामध्ये दोन गट सरळ सरळ आहेत, एक मुंडेंची बीजेपी, एक गडकरींची बीजेपी. जळगावमध्ये एक गिरीश महाजनची बीजेपी आणि एक खडसेंची बीजेपी. त्याच्या गडबाजीवरती लक्ष ठेवून आम्ही काम करणारे कार्यकर्ते आहेत. आमचे कार्यकर्ते मजबूत आहेत, स्वतःच्या गटाचं राजकारण करत करत विजयश्री खेचून आणायला.